Mummy mummy.
मम्मीला सांगते दीदीचे नाव. तुला देत नाही ती स्लेट. प्लीज म्हण दीदीला, प्लीज.
P P P.
बघ ग किती क्यूट बाळ आहे. दे ग आरोही, दे ग आरोही. मोक्षू चला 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 चला, दीदीला स्टडी करू द्या. अभ्यास करते दीदी, अभ्यास. तू नको करू अभ्यास. नाही नाही, तू करू नको. चला, मस्त अशा क्यूटनेस सोबत जे आहे आज माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. बराच वेळ मोक्षीसोबत घालवला. त्यानंतर आरोहीने मला दाल पालक जे आहे बनवायला सांगितलं होतं, पण माहिती आहे का डाळीमध्ये पालकच घालायला विसरली आणि हे असं फोडणीचं वरण जे आहे आमचं बनवून तयार झालं. मस्त जिरा राईस वगैरे हे सोबत बनवला होता. आणि काल हे प्लांटर बनवलं होतं बघा, आता त्याला त्याच्या जागेवर ठेवायचं होतं. म्हटलं चला पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देते. खरंच इतकं क्यूट बनलंय ना ते, असं वाटतं की म्हणजे येता जाता मला ते दिसायला पाहिजे किंवा माझ्याकडे कोणी आलं ना पहिली नजर त्याच्यावर पडली पाहिजे. त्यासाठी आता जागा शोधते आहे मी. तसं आत्ताचं दिलं मी त्याला एका ठिकाणी ठेवून, पाहू त्याला परफेक्ट अशी जागा भेटली की नंतर तुम्हाला पुन्हा दाखवते मी कुठे ठेवलं ते. हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज आहे संडे आणि दोन दिवसात बाप्पा येणार आहे आणि म्हणजे अजूनही जे आहे माझी क्लिनिंग वगैरे काहीही काहीही झालेलं नाही. प्लॅनिंग तर असं माझं मस्त होतं, पण हे दोन तीन दिवस झाले सतत पिहूमध्येच जात आहेत. सो त्यामुळे काही क्लिनिंग करणं आता होणार नाही. सो म्हणजे डीप क्लिनिंग करणं तर काही होणार नाही. सो मी आता विचार करते आहे की फक्त जो हॉल आहे हा हा छान व्यवस्थित क्लीन करून घेते.
कुठे ठेवणार आहे तू गणपती? कुठे बसवणार आहे गणपती?
गणपती बाप्पा इथे.
कुठे?
इथे टेबलवर.
टीव्हीकडे?
टीव्हीकडे नाही, आपण तो टेबल इकडे सरकवू.
इथं बेड
बेड तिकडे सरकव.
हे बघ, हे ही खुर्ची याच्या बाजूला इथं, ही खुर्ची
बर, त्याच्या बाजूला हम्म.
इथं.
चालेल. माझ्या पिहूला मोठं टेन्शन की गणपती बाप्पा कुठे बसवशील, मग बेडचं काय करशील. खरंच छोटं घर असलं ना म्हणजे भरपूर विचार करावा लागतो. आधी बेड नव्हतं ना तर आम्हाला ही जी ही जी समोरची जागा आहे ती मोकळी असायची गणपती बाप्पांना बसवण्यासाठी.
हे बघ.
पण आता <laughs> बेड आलेला आहे, त्यामुळे गणपती बाप्पा बसवायचं म्हटलं तर इकडचं तिकडे, तिकडचं इकडे भरपूर म्हणजे हलवावं लागतं.
फ्लॅश.
आणि चला, पण ती नंतरची गोष्ट आहे. डेकोरेशन काय करायचं काय नाही, भरपूर गोष्टी डोक्यात आहेत. पण आणखी म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे माझी क्लिनिंगही झालेली नाही आणि जे डेकोरेशनसाठी लागणारे वस्तू तीन दिवस वेळ आहे आणखी.
मम्मा, कधीच आहे गणपती?
तुम्ही बघतायत आता तीन चार दिवस झाले माझ्या पिहूला बरं नाही आहे. सो माझा भरपूर जो वेळ आहे त्याला द्यावा लागत आहे, त्यामुळे क्लिनिंग वगैरे माझं काहीही काहीही म्हणजे स्टार्टही केलेलं नाही मी. आणि आता तितकासा वेळही नाही बघा. आजचा संडे आहे, मंडे आणि ट्यूजडेला तर हरतालिकाच आहे आणि काय वेनसडेला गणपती बाप्पा येणार आहेत. सो क्लिनिंगला माझ्याकडे तसा फारसा वेळ नाही, म्हणून म्हटलं फक्त जो हा हॉल आहे ना तो आजच्या दिवशी तरी मी क्लीन करून घेते. आणि तशी गणपती बाप्पा आमच्याकडे किंवा हरतालिका म्हणा ती मी हॉलमध्येच जे आहे पूजा करणार आहे. जर जमलं तर आज डेकोरेशनलाही सुरुवात करून देते. चला आता कामाला सुरुवात करते. प्रत्येक वेळेस विचार करते की आता कामाला सुरुवात करते आणि नेमकं जे आहे मुलांचं काही ना काही काम येऊन जातं. मला क्लिनिंग करायची म्हणून सर्व कामं मी जी इतकी पटपट पटपट आवरली, पण तरी मुलांचं काही ना काही येत आहे आणि माझं ते काम जे आहे आणखी म्हणजे पुढे ढकलल्या जात आहे. आता ना जस्ट झाडू हातात घेतला आणि लगेच आरू बोलली की मम्मा चल मला हेअर वॉश करून दे. सकाळीच जे आहे उठल्या उठल्या आरूच्या केसांना मस्त जे आहे हेअर ऑइलिंग मी करून दिलं होतं. सो आता हेअर वॉश करून दिला आणि आरूचे केस भयंकर कर्ली आहेत आणि त्यामुळे ते भरपूर फ्रीजी आणि कोरडेसुद्धा आहेत. सो असे केस मॅनेज करायचे असले ना तर एकच ऑप्शन आहे, ओल्या ओल्या केसांना ना ऑइलिंग करायचं. ओल्या केसांना ऑइलिंग केलं की ते मस्त कंडिशनरसारखं काम करतं. आणि इतक्यात ना मी आरोहीच्या केसांना कंडिशन कंडिशनर लावणं बऱ्यापैकी जे आहे कमी केलेलं आहे. अशा प्रकारे जे आहे आंघोळीच्या आधी ऑइलिंग करते आणि आंघोळ झाल्यावर सुद्धा व्यवस्थित जे आहे ऑइल लावते. म्हणजे भरपूर नाही लावत बरं का, आपण ऑइलिंगसाठी लावतो तितकं नाही लावत, पण व्यवस्थित लावते. त्यामुळे काय होतं तिचे केस छान फ्रीज फ्री होतात आणि आठवड्याभरसुद्धा मस्त मॅनेजेबल राहतात. आणि चुकून जरी एखाद्या आठवड्यात असं ऑइलिंग करायला विसरलं ना की मग आठवडाभर आरूचं नुसतं रडरड रडरड जी आहे चालू असते, कारण तिचे केस कोरडे असल्यामुळे भयंकर गुंततात. आणि बघा ऑइलिंग करतानाही माझ्या आरूचं तोंडही चूप नाही आणि पायही चूप नाहीत. सतत एकतर बडबड चालू आहे किंवा इकडे फिर तिकडे फिर ते चाललंय. चला आता आरूची ऑइलिंग करून झाली, म्हटलं चला छोटासा ब्रेक घेते आणि मला भूक भयंकर लाग लागते आहे. एवढ्यात ब्रेकफास्ट करून झाला तरी भूक लागली होती. आणि तसंही बघा म्हणजे घरात फ्रूट्स पडलेले असतात पण आपल्याला काही आठवण राहत नाही, बऱ्याचदा माझ्यासोबतही तसं होतं. त्यामुळे जेव्हा मला आठवण आली किंवा छोटा मोठा ब्रेक घ्यायचा असला ना तेव्हा मग मी फ्रूटच खाणं जे आहे प्रिफेअर करत असते.
चमचे
<laughs> काय इतक्या लवकर कसे काय संपले पिहू हे?
संपले.
ए ए ए चल चल चल, आधी पाणी पी. हो एक मिनिट मितांशा, त्याला पाणी पिऊ दे बाळा.
काय झालं मला?
हा चल चल. दारा बघा कसं कर कर आवाज करतायत. आज दारांना एमर्जन्सीमध्ये मला ऑइलिंग करणं आहे. आणि पिहू बघा खाली जायचं आहे त्याला, म्हणून किती घाई झालेली. इतके पोहे संपायला तसा तुला किती वेळ लागतो पिहू? पिहू
बाय.
असं कसं बाय? मित्र आला म्हणून प्लेटभर पोहे जे आहेत पटपट पटपट म्हणजे फक्त पं पंधरा नाही दहा मिनिटात जे आहे पिहूने संपवलेत. जर मित्र आला नसता ना तर तेच पोहे त्याला खायला अर्धा तास लागला असता. बेडवरनं सोफ्यावर, सोफ्यावरनं चेअरवर, नंतर खाली, असं सर्व फिरून फारून जे आहे त्याने एक एक घास एक एक घास पोहे खाल्ले असते. पण मित्राचा फोन आला, पिहू येतो का रे खेळायला? तर बघा पटपट जे आहे मस्त पोहे खाल्ले. मित्र आला म्हणून माझा भरपूर फायदा झाला, म्हणजे पटपट जे आहे त्याने खाऊन घेतलं. आणि चला आता ना म्हणजे बऱ्याचदा कमेंट येते का ताई तू विंडोमध्ये, किचनच्या विंडोमध्ये कोणकोणते प्लांट्स लावलेत किंवा प्लांटर वगैरे कसे डेकोरेट केले ते आमच्यासोबत शेअर कर. आणि आता माझं लक्ष गेलंच एका प्लांटला ना खूप मस्त फुल आलेलं आहे. सो म्हटलं चला दाखवते तुम्हाला. बघा तुमचा विश्वास नाही बसणार पण एकूण दहा प्लांट जे आहेत मी या किचनच्या विंडोमध्ये ठेवलेले आहेत. सो हे पहिलं प्लांट जे आहे हे मार्बल पोतोज आहे, मनी प्लांटचीच एक व्हरायटी आहे. आणि याचं प्लांटर बघा किती सुंदर आहे. तीस रुपयाला एक, असे साठ रुपयाला दोन माझ्या आईने मला घेऊन दिले होते. आणि असे ऑनलाईन पण आहे बरं का मिशोवर. आणि आणि एक म्हणजे त्या प्लांटरची चांगली गोष्ट म्हणजे अगदी या प्लांटरला मॅचिंग अशी ड्रेनेजसाठी प्लेटही मिळते. त्यानंतर बघा लिंक मिळाली तर देईल तुम्हाला हां. आणि त्यानंतर हे दुसरं प्लांटर बघा किती सुंदर डेकोरेट केलेलं आहे मी. आणि यामध्ये मी कोलियसची जी आहे एक व्हरायटी लावलेली आहे. आणि कोलियसचे माझ्याकडे जवळपास चार ते पाच कलर्स आहेत, व्हरायटीज आहेत. कोलियस माझं one of the most favourite plant आहे, कारण खूप कमी वेळ मागतं हे आपल्याला, खूप इझिली ग्रो होतं आणि इतकं व्हेरिएशन आहे या प्लांटमध्ये, इतके सुंदर सुंदर कलर्स आहे काय विचारू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नर्सरीमध्ये स्वस्तही मिळतं आणि कुठनं कटिंग जर तुम्हाला अगदी छोटी जरी कटिंग मिळाली ना तरी ती इझिली जगतं. त्यानंतर हे रॅबिट पा प्लांटरही तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. अगेन यामध्येही मी कोलियसच लावलेलं आहे. आणि त्याच्या बाजूला बघा इथे हे सुंदर प्लांटर आहे ज्यावर वॉल पुट्टीच्या मदतीने मी झोपाळ्यावर बसलेल्या दोन मैत्रिणी जे आहेत काढल्यात आणि मस्त कलरिंग केलं, इतकं सुंदर दिसतं हे प्लांटर.
काहीतरी.
आणि यामध्ये मी मॉसरोज आणि पॉर्च्युलाका हे दोन प्लांट्स लावलेत, दोन्हीही फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत, मस्त फ्लॉवर येतात याला. पण अगेन म्हणजे मला असं वाटलं होतं की इथे भरपूर ऊन मिळेल याला, पण पाहिजे तितकं ऊन ना या विंडोमध्येही मिळत नाही. तरी पण बऱ्यापैकी फुलं जे आहेत इथे पण प्लांट्सला असतात. त्या बाजूला अगेन हे सुंदर प्लांटर आणि त्यामध्ये कोलियसच जे आहे मी लावलेलं आहे. या कोलियसचा कलर छानपैकी डार्क मरून आहे. जितकं याला जास्त ऊन मिळेल तितका मरून कलर जास्त दिसतो, कमी ऊन मिळालं की ग्रीन कलर जास्त दिसतो. आणि चला त्याच्या बाजूला जे आहे मी कॅलेडियमची एक व्हरायटी ग्रो केलेली आहे. ॲक्च्युली कटिंग आणली होती, आठ दिवस झाले हिला, पण सुकलीही नाही आणि अजून पानं पाहिजे तसे ताठही झालेले नाहीत, पण होप्स आहेत फिफ्टी फिफ्टी. त्याच्या बाजूला अगेन जे आहे कोलियसचीच एक व्हरायटी आहे. छान अगदी म्हणजे इतका सुंदर पिंक कलर आहे का विचारू नका. यावरही तसंच जितकं जास्त ऊन मिळालं तितका पिंक कलर हा डार्क होत जातो, नाहीतर लाईट पिंक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन दिसतं. हे जे प्लांटर आहे हे मी व्हिडिओ नव्हते बनवत ना तेव्हाच मी बनवलेलं आहे. मस्त जो आहे नाईट नाईट व्ह्यू आहे आणि त्यामध्ये जे आहे मी व्हाईट कलरचं विंका ग्रो केलेला आहे, पण याला फ्लॉवरिंग होत नाही आहे कारण याची ना मी डीप प्रुनिंग केली होती. आता होईल हळूहळू त्यावरही फ्लॉवरिंग. पुन्हा या प्लांटरमध्ये मी इथे पॉर्च्युलाका आणि त्याच्या साईडच्या प्लांटरला पुन्हा जे आहे पिंक कलरचं जे विंका आहे ते ग्रो केलेलं आहे. खूप मस्त फ्लॉवरिंग होत आहे पिंक कलरच्या विंकाला. असे या विंडोमध्ये एक नाही दोन नाही पूर्ण दहा प्लांट मी ग्रो केलेले आहेत, ज्याला पाहून प्रत्येक वेळेस खरंच इतकं मन प्रसन्न होतं. त्याला फुलं असो नसो पण फ्लॉवरच प्लांटच सॉरी इतके सुंदर आहेत, इतके कलरफुल आहेत ते की फुलांची कमी म्हणजे जाणवच देत नाहीत. बरं चला फुलं वगैरे झाले दाखवून आणि आता मी फायनली जे आहे क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. चला बाप्पा येणार आहेत आणि ही गोष्टच इतकी उत्साहित करून जाते ना, या आठ पंधरा दिवसात मी स्वतःला इतकी एनर्जेटिक फील करते ना, तितकी वर्षभरात मी कधीही नसते. आपल्या घरात खरं तर म्हणजे बाराही महिने देव असतातच आपल्यासोबत आपल्या सुखदुःखात, पण तरी या दहा दिवसातनं गणपती बाप्पांचा प्रेझेन्स जो आहे ना जरा जास्त जाणवतो आणि खूप छान वाटतं. असं वाटतं आहे कुणीतरी दिवस रात्र आपल्यासोबत आहे. एरवी कसं आरोहीचे पप्पा ऑफिसला गेले, मुलं शाळेत गेले की असं ना एकटं एकटं वाटायला येतं होतं, असं वाटतं आपण एकटेच आहोत घरात वगैरे. पण या दहा दिवसांमध्ये खरंच एकटेपणा मला जाणवतच नाही. कामं झाली की जाऊन बसायचं, काहीतरी गणपती बाप्पांचं काम करायचं, थोडी तिथली क्लिनिंग करायची, त्यांच्यासोबत गप्पा करायच्या. हे दहा दिवस म्हणजे एका मोठ्या उत्सवापेक्षा कमी नसतात माझ्यासाठी. चला ही सेल्फ वगैरे क्लीन करून झाली माझी आणि आता ना असं वाटतं की कशाला ही सेल्फ वगैरे घेतली मी. खरं तर मी जे काही डी आय वाय करते ना सो तो प्रॉब्लेम यायचा मला की ठेवू कुठे, म्हणून जे आहे ही शेल्फ जी आहे मी ऑर्डर केली होती. ॲक्च्युली ह्या दोन शेल्फ आहेत ज्या मी सोबत ऑर्डर केलेल्या आणि अशा प्रकारे जे आहे त्याला अरेंज केलं होतं. पण आता कधी कधी असं वाटतं की या जगभरातली सर्व धूळ माझ्या या शेल्फवरच येऊन बसते की काय. म्हणजे दोन दिवसाआड जरी क्लीन केलं ना तरी जो आहे तिथे तितकंच जे आहे धूळ दिसते मला. त्यामुळे कधी कधी पस्तावाही येतो की कशालाच घेतलं बाबा, पण मग डी आय वाय ठेवायचाही प्रॉब्लेम झालाच असता नाही का. बरं चला आता एक छोटंसं हॅक तुमच्यासोबत शेअर करते. बघा, हा आपला जो नेहमीचा टूथब्रश असतो तोच आहे. तो गरम चाकूच्या मदतीने समोरचा पार्ट कट केला आणि तो ब्रश गरम करून बघा अशा प्रकारे चिपकवला. आणि खरं सांगते, कोणत्याही ग्लूने चिपकला नसता इतक्या स्ट्रॉंगली जो आहे तो एकमेकांना इथे चिपकला. आणि चला याचा उपयोग कशासाठी करणार आहे मी, तर आपल्या खिडकींचे जे प्लॅटफॉर्म असतात बघा, ह्या खाचा असतात, यामध्ये इतकी धूळ बसलेली असते आणि क्लीन करणंही काही इझी नसतं. मी नेहमी पेंटिंगचा ब्रश वगैरे यूज करत असते, पण आज तो मला दिसतच नव्हता. सो म्हटलं चला आपण नवीन काहीतरी ट्राय करूयात. सो अशा प्रकारे ब्रश ट्राय केला आणि खरंच हंड्रेड पर्सेंट जो आहे हा हॅक सक्सेसफुल ठरलेला आहे. अगदी इझिली जे आहेत जितक्या काही खाचांमध्ये घाण धूळ माती आहे ना सर्व निघून येत आहे. आणि खरंच हे छोटे छोटे हॅक्स ना आपलं भरपूर काम कमी करत असतात बरं का, नाहीतर इतकं टेन्शन येतं ह्या खाचा वगैरे क्लीन करायचं. चला खाचा क्लीन झाल्या, त्यानंतर पूर्ण विंडो त्याच्या काचा वगैरे सर्व मी क्लीन केल्यात. आणि आता मला क्लीन करायचा आहे सोफा. आणि हा सोफा घेऊन खरंच मी इतकी पस्तावते आहे ना. बघा या सोफ्याचे हात ना असे छान ब्रॉड आहेत, त्यामुळे त्यावरनं ताट व्यवस्थित ठेवता येतं. त्यामुळे आमच्या घरातले लहान मोठे सर्वजणांचा हट्ट असतो की आम्हाला इथेच बसून जेवायचं आहे. आणि मी बऱ्याच माझ्या मैत्रिणीसोबतही डिस्कस करते ना, त्यांच्याकडेही असंच असतं. ज्यांच्याकडे असे लाकडाचे आणि असे ब्रॉड हाताचे सोफे आहेत ना, ते सोफे कमी आणि ॲज अ डायनिंग टेबल म्हणूनच जास्त यूज होत असतात. पण क्लिनिंग करायला खरंच इतकं भारी जातं ना. चला क्लीन केलं छान, आधी तर कोरड्या कपड्यांनी, नंतर ओल्या कपड्यांनी क्लीन केलं, झाडलं पुसलं. आणि आता बाहेरचा एरियाही मला क्लीन करायचा होता, कारण एंट्रन्सच तर महत्त्वाची असते. सो पूर्ण झाडं वगैरे काढलं आणि झाडून पुसून जो आहे माझा पॅसेज, माझं एंट्रन्स जे आहे मी अगदी क्लीन केलेलं आहे. आणि त्यानंतर मी आंघोळ वगैरे केली. तसा संडे आहे, सो हेअर वॉश करायचाच होता, म्हणून म्हटलं आधी क्लिनिंग करू आणि त्यानंतरच जे आहे हेअर वॉश वगैरे करू. आणि आता मी भेटते तुम्हाला डायरेक्ट सायंकाळी, म्हणजे आता जवळपास सात वाजलेले आहेत. पिहूचा ना मी आधी अभ्यास वगैरे घेतला, स्वयंपाकही आटपून घेतला आणि आता मी डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे. तसं पिहूचं म्हणजे प्रोजेक्ट वगैरे बनवायचे आहेत आधी, पण म्हटलं इतकं आपलं काम आटपू आणि त्यानंतर मग प्रोजेक्ट वगैरे म्हणजे करायला बसू. सो इथे बघा एक साधीशी थीम आहे, बऱ्याचदा बघितली असेल तुम्ही, पण माझी भरपूर वर्षापासूनची इच्छा होती, पण म्हणजे करणं काही होतच नव्हतं. सो तीच आता मी इथे साकार करायचा प्रयत्न करते आहे बरं का. लास्टमध्ये मला माहीत नाही रिझल्ट काय असेल काय नाही, पण माझा प्रयत्न मी करणार आहे इमानदारीने. सो इथे मी या टेबलवर काही कार्डबोर्ड अशा प्रकारे चिपकवून घेतले, त्यानंतर काही काड्या वगैरे खालनं घेऊन आली आणि क काही ग्लूच्या मदतीने, काही जे आहे आपल्या एम सीलच्या मदतीने, आणि काहीतरी शेवटी राहतच नव्हत्या. सो ग्लासमध्ये माती भरून त्यामध्ये जे आहे ठेवून उभ्या केल्या. आणि हे सर्व मी यूट्यूबवरच बघितलं होतं आणि इतके इझिली दाखवतात ना की लगेच ग्लूने काड्या चिपकतात, त्यावर कपडा राहतो, पण तितकं इझी खरं सांगते काहीही नव्हतं. म्हणजे मला वाटलं अर्ध्या पाऊण तासात माझं हे काम होईल, पण मला याला भरपूर वेळ लागला, जवळपास दोन तास लागले. आणि तरीही म्हणजे मनात असं होतंच का परफेक्ट जमेल का नाही जमेल म्हणून, पण कशा तरी काड्या त्या उभ्या केल्या. त्यानंतर लगेच व्हाईट सिमेंट घेतलं, त्यामध्ये पाणी वगैरे टाकून जे आहे एक बेडशीट होतं माझ्याकडे वेस्ट होतं, सो ते त्यामध्ये भिजवून जे आहे अशा प्रकारे पर्वताचा जो आहे मला म्हणजे सीन क्रिएट करायचा आहे आणि त्यासाठीचा जो आहे माझी धडपड चाललेली होती. आणि खरंच सांगते इतकी म्हणजे मी डिप्रेस होत होती की होईल का नाही, होईल का नाही, कारण जसा कपडा टाकायला गेली तशा त्या काड्या मान टाकायच्या आणि ते पाहिजे तसा जो आकार होता मला जसा पाहिजे होता तसा आकार काही येतच नाही. पण तरी शर्तीचे प्रयत्न केले, खरं सांगते इतके प्रयत्न केलेत आणि फायनली जे आहे अशा प्रकारे जे आहे माझा हा माउंटेन, हा पहाड जो आहे बनून तयार झाला. पुढे काय काय कसं कसं डेकोरेशन करते हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. पण त्याआधी बघा हा इतका सर्व पसारा झाला होता, सो तो आवरला, घर क्लीन केलं आणि या माउंटेनला ना मला आणखी जे आहे व्हाईट जो आहे लुक द्यायचा होता, त्यासाठी बघा इथे पुन्हा व्हाईट सिमेंटमध्ये ॲक्रेलिक कलर घातला आणि आता मला कलर करायचा होता. सो आरोही बोलली की मम्मा तुझं हे काम मी करते आणि खरंच मला खूप बरं वाटलं, कारण मला पिऊचा प्रोजेक्ट बनवायचा होता. सो पिऊचा प्रोजेक्ट काय नाही खूप इझी होता, सो तो बनवला. आणि सर्वात महत्त्वाचं मला तुम्हाला हे दाखवायचं होतं, हे फुलं मागच्याच्या मागच्या वर्षी गणपती डेकोरेशनसाठीच मी बनवले होते सेंचुरी पेपरपासनं आणि ते मी जपून ठेवले, म्हटलं कधीतरी यूज होतील डेकोरेशनसाठी म्हणा किंवा मग मुलांच्याच प्रोजेक्टसाठी वगैरे कामात येतील. आणि बघा दोन वर्षापासनं हे अगदी व्यवस्थित जपून ठेवलेत मी. चला आता या छोट्या मोठ्या गोष्टींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.